शाडूच्या मातीपासून बनवलेल्या बाप्पाच्या मूर्त्या ह्या बिलकुलच पर्यावरणपूरक नाही आहेत. शाडूची माती ही मूळ गुजरातमधली असून जेव्हा ती इतर राज्यांमध्ये दिली जाते तेव्हा दोन्ही राज्यातल्या मातीचं मोठ्या प्रमाणात प्रदूषण होतं. शाडूच्या मातीपासून बनवलेल्या मूर्ती जेव्हा कुठल्याही नदीमध्ये किंवा तलावामध्ये विसर्जित केल्या जातात तेव्हा त्या नद्यांचे, तलावांचे तळ पूर्णपणे त्या मातीने चिकटून जातात. त्यामुळे नदीचं पाणी मुरत नाही आणि नदीचं मोठ्या प्रमाणात प्रदूषित होतं. शिवाय अशा मूर्ती बनवताना वापरले जाणारे केमिकलचे रंग पाण्याला मोठ्या प्रमाणात प्रदूषित करतात. त्यामुळे निसर्गपूरक बाप्पा बसवताना आपण नदीचं प्रदूषण करतोय का हा विचार आपण केला पाहिजे. मग अशा मूर्त्यांचं घरच्या घरची विसर्जित करणं हा एक मोठा पर्याय आहे. पुण्यामध्ये नद्यांवरती काम करणारी जीवित नदी लिव्हिंग रिव्हर फाउंडेशन यांनी याच्यावर विस्तृत व्हिडिओ केलेला आहे. त्याची लिंक आम्ही बायोमध्ये देत आहोत. त्यामुळे कुठलीही कमेंट करण्या अगोदर आपण तो व्हिडिओ पूर्ण पाहावा, जेणेकरून आपल्याला शाडूच्या मातीच्या मूर्ती खरंच पर्यावरणपूरक आहेत का हे लक्षात येईल. काळजी घ्या. गणपती बाप्पा मोरया.